सीवूड मॉल आणि इथं मॅगडीचं हे ठिकाण आणि इकडशी आपल्याला सरळ इकडे यायचं आहे हॉटेलमध्ये. काय?
हॅलो गाईस, काय नाही, मी बोलतो की तेवढं कॉस्टली का असते कारण की तेवढे वरती सब्जी टाकली असतात त्यांनी, म्हणून तेवढं महाग असतं.
बघूया.
सब हेवी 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 रहते सब. आणि आपल्या इकडचं खातं तर डायरेक्ट चपातीवाला बेस्ट आणि कापला टोमॅटो, कापला शिमला, आणि झाला पिझ्झा.
हा झाला. नाही याची रील बघा तुम्ही, प्रँक व्हिडिओ आहे तो मी टाकणार आहे ब्लॉग मध्ये, तुम्ही बघा. हसून बुकशू गाईज.
तुला म्हणजे मला माहिती असतं मी काय तुला असतं, मी घाबरलो नसतो.
प्रत्येकाला 300 300 रुपये व्हायला तेवढं होतं आपल्याकडे आता पैसे.
अजून
या
अजून काय नाही, काय सांगू आता.
इथं का फोटो करायला आलो असतो आपण, इथं का नाही नसतो
शांत पोर गाईज.
कारण की तो आहे.
हे बघा आता जस्ट मागवलाय पांजुनी चुरचुरा केलाय बघा. आमचं सगळेच कपाव आलाय खपला, पांजुनी चुरचुरा बनवलाय, जास्तच घेतलाय सगळ्यांनी बघा.
मी हळूहळू कधी याला खातच नाही.
मला खातात नाही, मी तुमच्या सगळ्या पहिल्यांदा हॉटेलला आलोय. वा वा वा. सक्षम काय बोलू शकत?
वरतली नाही आहे. म्हणजे एक वेळ फक्त मला पाणी आवडलं एकदा. आणि 750 हा पास्ता आहे तो वरती अजिबात नाही. म्हणजे मिनिमम 550 6 पर्यंत ठीक आहे, 750 जास्त होते. आणि पिझ्झा पण
100%.
650चा पिझ्झा आहे. पण बॅकवर्थ आहे त्याची
घरी बनवलेलं आहे.
मटेरियल विटेरियल क्वांटिटी आहे झाला. पण ह्याच्यात आम्ही अजून 2000 टाकले असते तर आम्ही ताज हॉटेलला जेवलो असतो.
सो गाईज, तर आता आम्ही पूर्ण संपवलेलं आहे आणि आता आम्ही चाललो
संपवलेलं आहे.
बघू कुठं जाऊ, ब्लॉग पर्यंत लास्ट पर्यंत राहा बघा तुम्ही. सक्षम तू काय बोलू शकत आहेस? एक नंबर वाटला का नाही?
वरती नाही वाटलं.
काहीच एक विषय आहे इथं सीवूडला हॉटेलच्या बाहेर मस्त व्ह्यू बघा. म्हणजे इकडं पण हॉटेल आहे पण नाईट आउट आहे पूर्ण बघा. इथं नाईट आउटला लय मजा येते. व्ह्यू बघा इकडची. आणि आता तुम्हाला यावाचा कसा मी एक्झॅक्ट लोकेशन सांगते तुम्हाला, बघा ब्लॉग मध्ये पुढं कंटिन्यू राहा. कसला भारी व्ह्यू आहे रात्रीचं तर फुल एन्जॉय होत असेल इथं. बघा इथे चेअर पण आहे तुम्हाला बसायला.
गाईज, मेन्यू कार्ड बघू शकता, एक नंबर आहे आणि प्राइस पण तशी दणदणात. इकडे बघा, जापानची तुम्हाला ही यामाकी जापानची पिवायची असेल तर बघा गाईज, किती आहे, 46,000 ले आहे. जसं खाशीव तसं पिशीव. चलो गाईज, बघा.